मराठा आंदोलनानंतर आता ओबीसींचा प्रचंड मोर्चा मुंबईत येणार, दसऱ्यानंतरचा मुहूर्त ठरला, हालचालींना वेग. ऐन गणेशोत्सवादरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू केलं होतं आणि या आंदोलनासाठी राज्यभरातून मोठ्या प्रमाणात मराठा समाज मुंबईत दाखल झाला. यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील आठ मागण्यांपैकी सहा मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय जी आर जारी केला. या निर्णयानंतर पाच दिवसांपासून मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन करत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेत समाधान व्यक्त केलं. मात्र सरकारच्या या जी आरला ओबीसी संघटनांकडून तीव्र विरोध केला जातो आहे. विशेषतः मंत्री छगन भुजबळ यांनी या जी आर विरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे. आता मराठा समाजाच्या आंदोलनानंतर ओबीसी समाज देखील मुंबईत लवकरच महामोर्चा काढणार आहे. मराठा समाजानंतर आता ओबीसी समाज आक्रमक पावित्र्यात आलेला आहे. दसऱ्यानंतर आठ किंवा नऊ ऑक्टोबर रोजी मुंबईत भव्य ओबीसी महामोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. या पार्श्वभूमीवर आज ओबीसी समाजाच्या विविध संघटनांच्या नेत्यांची ऑनलाईन बैठक होणार आहे आणि यामध्ये मोर्चाच्या अंतिम तारखेचा निर्णय घेतला जाणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.